नमस्कार, तर बघूयात कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव आज आलेल्या बाजार समितींचे. सर्वप्रथम Agri Tech महाराष्ट्रावर सर्वांचे मी स्वागत करतो. बघूयात कांद्याचे बाजारभाव. मुंबईमध्ये कमीत कमी तेवीसशे, सरासरी सत्तावीसशे, जास्तीत जास्त एकतीसशे रुपये बाजारभाव मुंबईमध्ये गेलेला आहे. तेरा हजार क्विंटलची आवक जवळपास मुंबईमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चौदाशे, सरासरी एकोणीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर राहतामध्ये कमीत कमी पाचशे, सरासरी चोवीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये बाजारभाव राहतामध्ये पाहायला मिळत आहे. चार हजार सहा हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढू शकतात, मात्र आणखीन किती वाढू शकतात हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे खोट्या बातम्यांपासून सावध राहा. नागपूरमध्ये जास्तीत जास्त दोन हजार आठशे पंच्याहत्तर, तर या ठिकाणी कमीत कमी दोन हजार पाचशे रुपये बाजारभाव आहे. जास्तीत जास्त एक दोन वाकरांना तीन हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.